तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब हे पालकमंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यांनी मला वाटतं कंधारकडे जास्तीचा वेळ दिला नाही. ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तेव्हापासून चव्हाण साहेबांनी लोहा आणि कंधारकडे कुठेतरी जास्तीचं लक्ष दिलं आहे असं वाटते. काय नेमकं त्यांनी येणाऱ्या काळामध्ये आज ज्या पद्धतीने लक्ष देतात त्या पद्धतीने लक्ष देतात?
असं म्हणता येणार नाही. पूर्वी बी संबंध जिल्हाभर त्यांचं लक्ष होतं, जिल्हाभर नेतृत्व होतं, संपूर्ण महाराष्ट्रभर ते फिरत होते, महाराष्ट्रातही त्यांचं नेतृत्व होतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलं, जिल्ह्यात केलं, असं तालुक्यात केलं नाही म्हणता येणार नाही. आता सध्या त्यांनी जिल्ह्यावर त्यांचं लक्ष आहे आणि त्या माध्यमातून ते संपूर्ण तालुक्यावर त्यांचं लक्ष आहे आणि कंधारवर विशेष आहे.
प्रवेशाच्या वेळेस त्यांनी आले, पुन्हा उमरजे ते आले, त्या कार्यालयाचं ऑफिस उद्घाटनाच्या प्रसंगी आले, त्यामुळे कंधारकडे कुठेतरी जास्त लक्ष वाढले असं वाटतं.
ते आपले नेते आहेत. आमंत्रण दिल्यानंतर, जनतेने आमंत्रण दिल्यानंतर वेळोवेळी यावंच लागणार आहे. ऑफिस कार्यालयाचं उद्घाटन होतं भारतीय जनता पार्टीच्या आणि आपल्या इथे एवढा मोठा संबंध महाराष्ट्रातले परराज्यातून लोक आले उमरजला, त्या अनुषंगानं महाराजांनी निमंत्रण दिलं तर त्यामुळे त्यांनी उपस्थिती लावली.
सध्या लोहा आणि कंधारमध्ये पाण्याचा प्रश्न खूप तापलेला आहे, कारण बारूळ धरणातून पाणी जळकोटला गेलं, लिंबोटीचं पाणी अहमदपूर आणि उदगीरला गेलं, पालमला गेलं, आता अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी जात आहे. त्यावेळेस चव्हाण साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी भाषणामध्ये कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी भाषण करताना त्यांनी म्हटले की बाबा, लोहा आणि कंधारमधलं पाणी इतर जिल्ह्याला जातेच कसं, हा खरा प्रश्न आहे.
हा प्रश्न आपण विचार करायला पाहिजे. धरणं कोणाच्या काळात बांधण्यात आले, बंधारे कोणाच्या कार्यकाळात बांधण्यात आले आणि इतर जिल्ह्याला जो पाणी जाते ते कोणाच्या कार्यकाळात जात आहे. या ठिकाणी आपण बघता की बारूळच्या मन्याड धरणाची निर्मिती कैलासवासी शंकरराव चव्हाणच्या काळात झाली. त्यानंतर लिंबोटी धरणाची निर्मिती त्यांच्याच काळात झाली. त्याला निधी 9 ते 14च्या काळात आला. लिंबोटीचं पाणी हे अहमदपूरला गेलं, हे कोणाच्या कार्यकाळामध्ये पाणी गेलं? बारूळचं गेलं हे 14 ते 19च्या कार्यकाळात गेलं, श्यामसुंदर शिंदेच्या काळात. आणि आता आपण बघल्या उदगीरला पाणी गेलं ते 14 ते 19च्या कार्यकाळात गेलं. आता जे पाणी चाललंय पेनूरचं ते आता आपण सर्व जनता बघत आहात की या ठिकाणी लोकप्रतिनिधी कशा प्रकारे उत्तर देत आहेत. साहजिक आहे, चव्हाण साहेबांनी पाणी ज्या त्या जिल्ह्यातल्या धरणाचं पाणी त्या त्या शेतकऱ्यांना मिळावं अशी भावना व्यक्त केली आणि ते प्रयत्न करणार आहेत. आम्ही एक निवेदन दिलं होतं की आमच्या अंतेश्वरचं पाणी तिथल्या भोवतालच्या परिसराला मिळालं पाहिजे. अंतेश्वरच्या बंधाऱ्याची निर्मिती हे नांदेड, त्याचा फायदा नांदेड शहराला बी विष्णुपुरी धरणाचं पाणी कमी पडलं तर अंतेश्वरचं पाणी त्याच्यात सोडता येते, नांदेड शहराला बी पाणी मिळते आणि लोहा तालुक्यालाही त्याचं पाणी मिळते. तर इतरत्र अहमदपूर सारख्या ठिकाणी अनेक मोठे मोठे धरणं आहेत, त्या धरणातलं पाणी अहमदपूर शहराला पुरेसं होते. लातूर जिल्ह्यात बी मोठे मोठे धरणं आहेत, तिरुका धरण आहे, आपलं मांजरा नदी आहे. इथून पाणी नेण्याचा जे अट्टहास आहे अहमदपूर लातूरवाल्यांचा तो राहायला नाही पाहिजे. कारण एवढा मोठा आता परवा सहकार मंत्री येऊन गेले आणि अभिमानाने सांगितले की मी 4000 कोटी रुपये खर्चून या अंतेश्वरच्या बंधाऱ्यातून पाणी नेणार आहे. पण आपल्या लोकप्रतिनिधी गप्प आहेत, उलट वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत की अशोकराव चव्हाणचं वजन असेल तर त्यांनी पाणी रोखून दाखवावं. मग इथल्या 71,000 लोकांनी जे त्याला मतदान करून काम करण्याची, इथं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, हे काय बघत राहण्यासाठी संधी दिली नाही. प्रथम त्याचं काम आहे इथल्या स्थानिक आमदाराचं की माझ्या मतदारसंघातला एक बी थेंब मी जाऊ देणार नाही. आणि हा विषय पाण्याचा आहे, ते महाराष्ट्र शासनाच्या विधान मंडळातला विषय आहे, त्यांनी हा खरं तर ऐरणीवर आणायला पाहिजे. चव्हाण साहेब हे राज्यसभेचे सदस्य आहेत, चव्हाण साहेब प्रयत्न करीत आहेत. आम्हाला एक परवाच एक शिष्टमंडळ कंधार तालुक्यातलं आपल्या कंधार लोह्याचं मुख्यमंत्री साहेबाकडे घेऊन गेले, पालकमंत्री साहेबाकडे भेट करून दिली. आम्ही या सगळ्या प्रश्नावर लक्ष देऊन आहोत.
आता जर आपण बघितलं, आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहात, सरकारमध्ये आहात, तुम्ही कुठेतरी खूप अशोकराव चव्हाण यांच्या जवळील गेला. कंधार शहराचा असेल किंवा तालुक्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. या संदर्भामध्ये तुम्ही चव्हाण साहेबाकडे किंवा सरकारकडे काही मागणी केलेली आहे?
अनेक मागण्या आहेत. आपला मतदारसंघ हा खूप दिवसापासून विकासापासून वंचित आहे. इथं फक्त लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर राजकारण करतात, विकासाकडे दुर्लक्ष करतात. जो आपल्या मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे होता, सर्वांगीण विकास, शिक्षण असेल, सिंचन असेल, रस्ते असतील, दळणवळण असेल, तीर्थक्षेत्राचा विकास असेल, औद्योगिक वस्तीचा विकास असेल, हा कुठलाच आपल्या मतदारसंघाचा विकास झाला नाही. 2009 ते 14च्या कार्यकाळात फक्त सिंचनाच्या बाबतीतचा विकास, साठवण तलाव, पाझर तलाव झाले, एवढाच विकास आपल्या मतदारसंघामध्ये झाला. आणि तीर्थक्षेत्राच्याही बाबतीत पाहिलं तर 2009 ते 14च्याच कार्यकाळामध्ये या ठिकाणी अनेक तीर्थस्थळांना, धार्मिक स्थळांना दर्जा देण्याचं काम या ठिकाणी झाले. त्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधीने विशेष लक्ष घातले नाही.
भाषणामध्ये बोलताना चव्हाण साहेबांनी सांगितले की कंधार लोहा मतदारसंघाच्या विकासासाठी मी पुढाकार घेणार आहे.
खरंच ते पुढाकार घेतील का असं तुम्हाला वाटतं?
चव्हाण साहेबांनी आणि त्यांच्या परिवारांनी पहिलेही कंधारच्या विकासासाठी पुढाकार घेतला, आजही घेत आहेत आणि इथून पुढेही त्यांनी घेतील. का तर चव्हाण साहेब हे कंधारचेच नेते नसून सबंध जिल्ह्याचे, सबंध महाराष्ट्राचे नेते आहेत. सबंध महाराष्ट्रभर त्यांनी मागील काळात नेतृत्व केलंय, पुढे बी ते सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये नेतृत्व करणार आहेत.
काल आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी बोलताना असं म्हणाले की काही लोक कंधार 5 वर्षानंतर कंधारला येत असतात आणि लोकांना भडकवण्याची भाषणं करून जातात. त्यांनी आयुष्यभर कंधार लोहा मतदारसंघाच्या विकासासाठी काहीच केलं नाही.
त्यांनी स्वतः तपासून बघावं. दुसऱ्याकडे बोट दाखवताना एक बोट दुसऱ्याकडे असते तर चार बोट आपल्या स्वतःकडे असतात. त्यांच्या राजकीय आयुष्याची सुरुवातच चव्हाण साहेबाच्या घरापासून झाली. हे सर्व जिल्हा नाही तर संबंध महाराष्ट्र ओळखते आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये, समाजकारणामध्ये चव्हाण साहेबाचं काय योगदान आहे कंधारसाठी, जिल्ह्यासाठी, हे संबंध जिल्हा ओळखते. पण त्यांनी स्वतःच तपासायला पाहिजे की त्यांचं काय योगदान आहे. त्यांना इथं जवळपास 2.5 टर्म जिल्हा परिषदच्या माध्यमातून जनतेने सत्ता दिली, 2 टर्म विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, आता तिसऱ्यांदा संधी दिली, 5 वर्ष दिल्लीच्या सभागृहामध्ये काम करण्याची लोकसभेवर संधी दिली. त्यांनी मतदारसंघासाठी काय केलं हे तपासावं, म्हणजेच कळेल की त्यांच्याकडे 4 बोट आहेत, त्यांनी दुसऱ्याकडे एक बोट दाखवलं.
आपण जर एकंदरीत बघितलं तर या मतदारसंघामध्ये अनेक आमदार होऊन गेले. शंकर अण्णाही आमदार होते आणि प्रताप पाटील चिखलीकर मला वाटते जवळपास पाठीमागचे 10 वर्ष आणि रनिंग आमदार, त्यांच्या काळामध्ये विकास झाला असं तुम्हाला वाटत नाही?
तुम्ही आज बघता की 2004 ते 9च्या कार्यकाळात, 14 ते 19च्या कार्यकाळात 10 वर्षे त्यांनी आमदार होते. असा एक बी प्रकल्प दाखवा. सिंचनाच्या बाबतीतले साठवण तलाव असतील, पाझर तलाव असतील, या 10 वर्षात एकही प्रशासकीय मान्यता त्यांच्या काळात आली नाही. त्यानंतर तीर्थक्षेत्राच्या बाबतीत बघितलं, धार्मिक स्थळाच्या बाबतीत एकही त्यांनी तीर्थक्षेत्राला त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मंजुरी आणली नाही. जे काही तीर्थक्षेत्राचे स्थळ मंजूर झाले ते 9 ते 14च्या काळात झाले. जे काही तळे मंजूर झाले, अनेक योजना झाल्या, प्रशासकीय इमारती झाल्या, लोह्याचा ITI झाला, लोह्याचा दवाखाना झाला, हे जे काही झालं ते 9 ते 14च्या कार्यकाळात झालं. त्याच्या कार्यकाळात तुम्ही मला एकही विकासाचं काम या मतदारसंघामध्ये दाखवा की त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या प्रशासकीय मान्यता आल्या. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी विकासाचा आराखडा आहे, माझ्याकडे व्हिजन आहे म्हणतात. त्यांच्या कार्यकाळात मतदारसंघामध्ये सलग लांबीचा 10 किलोमीटर झालेला रस्ता सुद्धा मला तुम्ही मतदारसंघामध्ये दाखवा. त्यांच्या कार्यकाळामध्ये एकही प्रशासकीय मान्यता 10 किलोमीटरची सुद्धा सलग लांबी असलेला कार्यकाळात झाला नाही. जे काही झाले ते नितीन गडकरी साहेबाच्या नेतृत्वाखाली आपल्या मतदारसंघातून 2 हायवे गेले, नांदेड किवळा, भादरपुरा, जळकोट असेल, ते त्या धोरणानुसार झालेले आहेत. गडकरी साहेब, उस्माननगर हळदा कवठा असेल, हे दोन रस्ते गेले, हे नितीन गडकरी साहेबांची देणगी आहे, त्यांच्या माध्यमातून झाले. याचं श्रेय कोणी घेऊ नये. त्याला साधे रस्ते सुद्धा जोडता आले नाहीत त्यांच्या कार्यकाळामध्ये. त्यांनी चव्हाण साहेबाबद्दल बोलू नये असं माझं वैयक्तिक मत.
कोट्यावधी रुपये निधी येत असल्याच्या गप्पा मारल्या जात आहेत. नेमका हा निधी जातो?
फक्त घोषणा होतात, प्रत्यक्षामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता आणि काम कुठंच राहत नाही. हे तुम्ही बी बघता, आम्ही बी बघत आल्या, जनता बी बघत आली. त्यांच्या कार्यकाळामध्ये तुम्ही मला एक एक असं मोठं काम दाखवा की त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रशासकीय मान्यता झालेलं दाखवा.
चव्हाण साहेब पुढाकार घेणार आहेत म्हणजे नेमकं काय करणार? लोहा कंधार मतदारसंघाच्या विकासासाठी पुढाकार घेणार आहेत म्हणजे नेमकं काय करणार?
जे बी इथले स्थानिकचे कार्यकर्ते, आम्ही सर्वजण कंधार लोहा मतदारसंघाच्या विकासाची कामं घेऊन जाणार आहोत. केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. इथल्या कंधार लोहा मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीतले जे काही प्रश्न असतील सर्वसामान्य जनतेचे, ते पुढाकारानं ते येत्या काळामध्ये सोडवणार आहेत, निश्चित आम्हाला याची जाण आहे.